Good evening, friends, students and all other viewers. Okay, now here are we going to learn. Okay, आज आपण शिकणार आहोत, पाहणार आहोत विरुद्धार्थी शब्द, अंतोनिम्स आपल्याला समजून घ्यायचे. हा आपला सेकंड पार्ट आहे. हा सगळ्याच लँग्वेज डेव्हलपमेंटसाठी, शब्द समृद्धीसाठी उपयोगी आहे. याच सोबत आठवी सातवी जी स्कॉलरशिप आहे, जी नवोदय परीक्षा आहे आणि तशा प्रकारच्या ऑल कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी हा उपयुक्त आहे. ठीक आहे, चला पहिला पार्ट तुम्ही बघितला नसेल तर तो अवश्य बघा. आपण विषयाला सुरुवात करू. Today we are going to learn the antonyms to enrich our vocabulary. आपली शब्द संपत्ती सुधारण्यासाठी आणि त्याचसोबत भाषेत बोलताना सुद्धा या शब्दांचा वापर करण्यासाठी आपण शब्द पाहणार आहोत. सोबतच परीक्षांमध्ये उपयुक्त किंवा परीक्षांचे प्रश्न उत्तर देण्यासाठी सुद्धा तुम्हाला या प्रश्नांचा, या विरुद्धार्थी शब्दांचा उपयोग होईल. ठीक आहे, चला ओके. पहिला शब्द, first part, if you don't gone through, जर तुम्ही त्याच्यात गेला, पहिला पार्ट समजून घेतला नसेल तर तुम्ही तो अवश्य बघा. हम्म कळस, ओके, पाया. कळस म्हणजे समिट आणि बेस, ओके, पाया. मग काय आहे, तुम्ही जर एव्हरेस्टला, एव्हरेस्टच्या गिर्यारोहणाचा विचार केला असेल तर त्याच्यावर असतं एव्हरेस्ट समिट. I have, मी तिथे व्हिजिट दिलेली आहे, मी एव्हरेस्ट सर केलेला आहे, मी एव्हरेस्टच्या कळसावर गेलो, तिथे समिट हा शब्द वापरला जातो. आणि पाया, बेस, ओके, एव्हरेस्टचा जो बेस कॅम्प आहे, बेस कॅम्प, ओके, मग तिथे म्हणजे तळाच्या कॅम्पला आम्ही गेलेलो आहोत, तो असतो पाया. ठीक आहे, एव्हरेस्टच्या तळाचा जो असतो तो पाया. इंग्लिश आणि मराठी माध्यम दोनही याच्यात हा उपयुक्त ठरतो. This was a mix part, a translated part, हा दोन्ही याच्या ट्रान्सलेशन आपण घेतलेलं आहे, घेत आहोत. कळस म्हणजे मंदिराचा जो कळस असतो तो सुद्धा असतो समिट. ठीक आहे, टेम्पलचा जो वरचा भाग असतो तो, आणि त्याचा जो बेस असतो that was पाया. पुढचं काळोख, प्रकाश. काळोख म्हणजे काय? ओके, डार्कनेस, अंधार, सगळीकडे अंधार आहे. अमावस्येच्या रात्री खूप काळोख असतो, त्या उलट प्रकाश आणि उजेड, त्या उलट लाईट, म्हणजेच पौर्णिमेच्या रात्री, on the day of Purnima it was very much, ते जे मूनलाईट असतो that was very, तो प्लिझंट असतो. ठीक आहे, त्यातून आनंद मिळतो, तो रिफ्रेशिंग असतो मनाला. हम्म पौर्णिमेच्या रात्री सगळीकडे उजेड असतो, हम्म तो आनंददायी. कायदा, बेकायदा.
कायदा, कायद्याने वागणारा फायद्यात राहतो, बेकायद्याने वागणारा जेलमध्ये जातो. ठीक आहे, म्हणजे काय? कायदा लीगल, त्या उलट बेकायदा illegal. There are some activities which are illegal but they are going in a society, we should take some action over there. काही कृत्य अशा असतात जे मोठमोठे, आता एक साधी गोष्ट आहे, डीजे वाजवणं हे सुद्धा इलिगल आहे, गैरकृत्य आहे, कारण काही लोक बहिरे होतात, लोकांना त्रास होतो, पण तरीही त्या ऍक्टिव्हिटी चालू असतात, त्या बंद केल्या पाहिजेत by socially, by means with the help of police also. कायदा म्हणजेच लिगल आणि बेकायदा इलिगल. आवाज ठेवावा, डीजे वाजवावा, पण तो प्रमाणात असावा, जास्तीचा असू नये. ठीक आहे, कायदा बेकायदा दोन कृत्य दोन शब्द समजावून सांगितले, विरुद्धार्थाने समानार्थाने कायदा. कायद्या तर वापर कसा होतो? The person driving with a moderate speed he was in a legal measures. जो चालवत असतो गाडी, जो मॉडरेट स्पीडमध्ये चालवतो तो कायद्याच्या तरतुदींमध्ये राहतो. But rash driving person is a illegal driver, म्हणजे तो काय बेकायदेशीर पद्धतीने चालवणारा माणूस असतो. हम्म पुढचं पुढचा शब्द आहे किमान कमाल. किमान कमाल. मग दिस वॉज रेग्युलरली यूज, हे शब्द नियमित वापरले जातात. आज आपल्याकडे आपण तापमान ऐकतो का? टीव्हीवरती तापमान असतो. कमाल तापमानात खूप वाढ झालेली आहे. उन्हाळा जर लागला असेल इन समर, आपल्याकडचं आताचं ताप तापमान आहे बेचाळीस होत जातं आणि सकाळच्या वेळी ते खूप थंड असतं, ते सुद्धा सोळा सतरा असतं. ठीक आहे, मग ते सकाळचं असतं minimum temperature, temperature is minimum, आणि दुपारचं असतं मॅक्सिमम टेम्परेचर. ठीक आहे, मॅक्सिमम टेम्परेचर. मग तेच कमाल आणि किमान, आलं लक्षात? पुढचा शब्द आहे, आता हे असे जे शब्द आहेत हे मराठी माध्यमाच्या परीक्षांमध्ये विचारले जातात. कृतज्ञ, कृतज्ञ म्हणजे काय? ग्रेटफुल. तुम्ही दुसऱ्याने जर तुमच्यावरती उपकार केले तर तुम्ही ते जाणले तर तुम्ही त्याच्याबद्दल कृतज्ञ आहात. The person who has help you, you should be grateful to thankful to that person. आणि जर तुम्ही त्याच्याशी कृतज्ञ असाल, त्याने तुम्हाला गाडी दिली, वेळेवर अडचणीत मदत केली, पण तुम्ही म्हणता हॅ त्याचं काम होतं, काय करायचं, that was his work, I should not mind it, मी काय मनावर घेणार नाही. मग that was not grateful. मग काय होतं? अनग्रेटफुल, म्हणजेच ते कृतघ्न होतं. कृतघ्न, हे बघा इथं घ ला न जोडलेला आहे, कृतघ्न, आणि हा आहे कृतज्ञ. कृतज्ञ हा ज्ञ आहे, ज्ञ ज्ञानेश्वराचा, कृतज्ञ ग्रेटफुल, आणि हा कृतघ्न, ओके, अनग्रेटफुल. ठीक आहे, पुढचं कृत्रिम नैसर्गिक, कृत्रिम नैसर्गिक स्वाभाविक, कृत्रिम नैसर्गिक स्वाभाविक. ओके, आले लक्षात? ठीक आहे, मग यामध्ये काय होतंय बघा, नैसर्गिक जो आपण समजावून घेतो, naturally the activity going on naturally are called, त्याला काय म्हणतात? नॅचरल, नैसर्गिक. ठीक आहे. ज्या कृत्य जे कृत्य निसर्गाने किंवा झाडं लागतात. आता पक्ष्यांकडनं काय होतं? बी बियांचा प्रसार होतो. The seeds are sown by the birds. पक्षी ते बी पसरवतात सगळीकडे आणि त्याच्यानंतर काय होतं? तिथं पाऊस पडतो, रेनफॉल्स, त्याच्यातून नॅचरली जे काही जंगल डेव्हलप होतं, that was natural. But artificial काही आपण स्वतः करतो. Miyawaki, the concept you know, तुम्हाला मियावाकीची कन्सेप्ट माहिती आहे का? मियावाकीची जंगलं जी असतात, मियावाकी, ओके, या जंगलांमध्ये, मियावाकीच्या जंगलांमध्ये दोन गुंठ्याचा जर प्लॉट असेल तर तिथली माती सगळी काढली जाते. त्या दोन गुंठ्यात दोनशे झाडं दाटीवाटीने लावले जातात. त्यात खूप घनदाट जंगल डेव्हलप होतं, तरी ते वाढतं. That was called artificial. त्याला म्हणणार कृत्रिम जंगल. कसं जंगल? कृत्रिम जंगल. आणि जे निसर्गाने वाढतं ते डोंगर उतारांवर, नद्यांच्या काठांवर, ते नॅचरल. ठीक आहे. हम्म पुढचं आर्टिफिशियल अपोजिट नॅचरल. कृपा, अवकृपा, रोष. आमच्यावरती ईश्वराची कृपा झाली, खूप छान पाऊस पडला यावर्षी, त्याच्यामुळं पीक आलं, मग ती झाली कृपा, ग्रेस. आणि डिस्प्लेजर, अरे आमच्या आमच्यावरती काही कृपाच नाही, यावर्षी पाऊसच आला नाही आमच्या गावात, आमच्या शेजारच्या गावातून पाऊस जातो पण पाऊस येत नाही, हा अवकृपा. म्हणजे असं काय असतं अशातला भाग नाही, पण बोलताना we use this term in a daily day to day conversation. रोजच्या बोलण्यामध्ये आपण हे शब्द वापरत असतो. ठीक आहे. मग रोष, अँगर, कृश, स्थूल, थिन. थिन म्हणजे कसा? कृश म्हणजे बारीक, हडकुळा, काटकुळा, आजारी. त्या उलट स्थूल, he was very fat man, तो स्थूल आहे, त्याला हालचाली करायला अडचण होते, खूपच जाड आहे, लठ्ठ असू नये, स्थूल. ओके. पुढचं स्थूल, कृश. पुढे कोवळा, जून. आता हे काय होतंय? कोवळा, जुना, याला जुना म्हणायचं होतं, जुना. ठीक आहे. मग कोवळा म्हणजे काय? टेंडर. एखादं झाड आलं तर ते it was very tender. एखादं मक्याचं हे असेल तर मग ते खूप टेंडर आहे, पण त्या उलट निबर हार्ड असेल तर मॅच्युअर्ड, त्याला म्हणणार निबर किंवा जुना. ठीक आहे. कोवळ्याच्या उलट निबर, जुना. पुढे खरेदी, purchase. Did you purchase something? तू काही खरेदी केला आहेस का? फॉर our birthday, आपल्या मुलाच्या वाढदिवसासाठी काही परचेस केला आहेस का, असं आपण म्हणू. त्याच्या उलट सेल, मग विक्री. हम्म खरेदीच्या उलट विक्री. ठीक आहे. पुढचं खंडन, मंडन. खंडन म्हणजे रिफ्युटेशन आणि मंडन जस्टिफिकेशन. एखाद्याने एखादी गोष्ट बाब मांडली, कल्पना मांडली, तिला जर आपण त्याचं खंडन केलं म्हणजे आपण ते तुकडे तुकडे अमान्य केली ती बाब, तर त्याला म्हणणार खंडन. आणि जर ती मान्य केलीच तर यस, he was good. त्याने जी आयडिया ठेवलेली आहे that was sustainable, ती सस्टेनेबल आहे and that was long lasting, ती खूप दूरगामी चालणारी आहे. म्हणजे that was justification, त्याला मंडन म्हणणार. काय म्हणणार? मंडन. पुढे खोल, उथळ हेच शब्द तुम्हाला दोन्ही माध्यमांमध्ये वेगवेगळ्या भाषांमध्ये तुम्ही इंग्लिश शिकत असाल, बोलत असाल त्यावेळी उपयोगाला येतील. हम्म? अनेक अर्थाने सगळ्या परीक्षांमध्ये उपयुक्त आहेत आणि डे टू डे स्पीकिंगमध्ये सुद्धा. खोल, उथळ, डीप, शॅलो, डीप शॅलो. ठीक आहे. डीप म्हणजे काय? खोल. मग पाण्यामध्ये विहीर असेल तर that was very deep, आणि जर सी शोर असेल तर, समुद्राचा प्रवाह असेल तर वरच्या, that was shallow. The waters are shallow waters, ते उथळ पाणी असतं. ठीक आहे. पुढचं, पुढचा शब्द गंभीर, अवखळ, पोरकट. गंभीर म्हणजे काय? Serious. Oh, I am talking, it is very serious आहे. आणि अवखळ, don't take it serious, just it lightly. Childish, he is a childish person. तो खूप प्लेफुल आहे, तो चाइल्डिश आहे, पोरकट आहे, त्याला काहीही माणसाचं घेणं नाही. मग अशा अर्थाने गंभीरच्या उलट अवखळ, पोरकट, सिरियस, प्लेफुल आणि इमॅच्युअर. ओके. पुढे गमन, आगमन. गमन, गमन म्हणजे ये काय? जाणे, डिपार्चर. ओके, गमन म्हणजे departure. The plane was departed, plane इथून गेले, डिपार्चर्ड गेलेलं आहे. आणि त्या उलट arrival, the flight was arriving here at eight o'clock, ती सकाळी आठ वाजता येथे येईल. ठीक आहे. मग ते आगमन, अरायवल. ओके. पुढचं गुण, अवगुण. गुण म्हणजे काय? गुण म्हणजे व्हर्च्यू, ते त्याचे गुण आहेत, त्याच्यामध्ये खूप चांगले गुण आहेत, तो शांत विद्यार्थी आहे, तो चांगलं काम करतो, he was a hard working person. पण अवगुण, त्याच्यामध्ये एक अवगुण आहे, कोणता? He was very talkative, तो खूप बोलतो, खूप भांडतो, कुणाशीही भांडतो, काम करायला लागलं चांगलं करतो, पण जर भांडण वाद लागला तर तो खूप भांडतो. That was his अवगुण, तो त्याचा अवगुण आहे, तो त्याचा दोष आहे, डिफेक्ट आहे. A faulty material, a defect in that. Okay, understood. पुढचं, पुढचा शब्द आहे गुळगुळीत. गुळगुळीत, स्मूथ, खरबरीत, रफ. गुळगुळीत सरफेस एखाद्या गोष्टीचा असेल, मार्बल्स गोटे आपण खेळतो, that was very smooth, बरोबर. अँड the stone, आपण नदीतल्या स्टोनला हात लावला तर तो खरबरीत असू शकतो, पण नर्मदेचे गोटे असतात ते कसे असतात? म्हण पण आहे ती, त्यात एक म्हण म्हणजे काय, ती फ्रेज सारखा शब्द आहे, नर्मदेचे गोटे खूप गोल असतात, स्मूथ. पुढचं, पुढचा शब्द आहे, हा मागच्या भागामध्ये आपण बघितला होता बघा, याच्यामध्ये काय होतं, ग्रामीण नागरी, ग्रामीण नागरी शहरी, रुरल अर्बन.
रुरल म्हणजे ग्रामीण, उलट अर्बन. ओके, अर्बन, ठीक आहे, रुरल. मग ग्रामीण म्हणजे काय? जिल्हा परिषदेच्या अनेक शाळा ग्रामीण भागात आहेत, त्या उलट शहरी भागांमध्ये मोठमोठ्या खाजगी संस्थांच्या शाळा आहेत. That was urban area and there also तिथेही नगरपालिकांच्या अर्बन एरियामध्ये, म्युनिसिपल एरियामध्ये गव्हर्नमेंटच्या न अर्बन एरियातली शाळा आहेत. ओके, ग्रामीण आणि उलट शहरी किंवा नागरी. ठीक आहे, पुढचं ग्राहक विक्रेता. ग्राहक कस्टमर, तो घेणारा, आणि सेलर शॉपकीपर, तो दुकानदार असेल तो सेल करतो तो. ग्राह्य शब्द लक्षात घ्या, त्याज्य म्हणजे काय? ग्राह्य, ग्राह्य म्हणजे जे ऍक्सेप्टेबल आहे, जे आपण स्वीकारू शकतो त्याला म्हणतात ग्राह्य. जे स्वीकारू शकतो त्याला म्हणतात ग्राह्य. आणि जे रिजेक्टेबल आहे, जे आपण स्वीकारत नाही, ठीक आहे, त्याला म्हणतात त्याज्य. ओके, आलं लक्षात? त्याज्य. ठीक आहे, हम्म बर, पुढचं पुढचा शब्द आहे घट्ट, टाईट. त्या उलट सैल, पातळ, लूज. आता हे काय, that no need to explain, हे एक्सप्लेन करण्याची गरज नाही. एखादी पॅन्ट असते, it was very tight, the dress was very tight. त्या उलट एखादा ड्रेस असतो कम्फर्टेबल, लूज, थिन, पातळ. हम्म पुढचा पुढचा शब्द बघू. एकावन्न शब्द आहे घाऊक. घाऊक, ठोक, किरकोळ. आता हे दुकानाच्या बाबतीत जर सांगितलं, हा, जर आपण त्याचा मॉल किंवा एका दुकानाच्या बाबतीत विचार केला तर ते लवकर लक्षात राहील. काही गोष्टी काही अंगाने घ्यायच्या असतात. घाऊक म्हणजे होलसेलर, तो होलसेलने माल विकतो, तो मोठा ट्रकच्या ट्रक माल आणतो आणि सेल करतो. त्या उलट किरकोळ, he was a retailer, तो मोठ्या मालकाकडून, मोठ्या दुकानदाराकडून माल आणतो आणि छोटा छोटा रोज विकतो. रिटेल, किरकोळ. ठीक आहे. घाऊक, ठोक, खूप मोठ्या प्रमाणात, मोठ्या प्रमाणात करणे, होलसेल आणि हे रिटेल. पुढचा आहे चढाई. चढाई तेच अटॅक. युद्ध चालू असेल तर, हा, एखादं जर वॉरशिप असेल, युद्ध चालू असेल समुद्रामध्ये, याच्यामध्ये, तर तिथे चढाई केली जाते. त्या उलट रिट्रीट, माघार घेतली जाणे. ठीक आहे, माघार घेणे. हम्म पुढचं मग माघार घेणे काय, म्हणजेच पूर्व आणि सिकंदराच्या लढाईमध्ये सिकंदराने चढाई केल्यानंतर सुद्धा पूर्वने माघार घेतली नाही. ओके, पुढे चपळ, मंद, स्विफ्ट, स्लो. चपळ, स्विफ्ट नावाची एक कार पण आहे, खूप चपळ आहे, फास्ट चालते, तशा अर्थाने वापरलेला शब्द आहे चपळ. आणि मंद, स्लो, अशा नावाची कार नाही आहे कोणती. ओके, स्लो, ते फक्त एक्झाम्पल दिलं. स्विफ्ट, स्लो, चपळ, मंद.
पुढचा आहे चंचल, स्थिर, रेस्टलेस. चंचल, तो खूप चंचल आहे, बसतच नाही एका जागेवर, पाच मिनिटात उठतो का पळतो का दुसऱ्याला खोड्या काढतो, समोरच्या बसलेल्या बेंचवाल्याला टोचवतो. मग he was restless. आणि एखादा stable, oh he was very cool, he always sitting on his bench and reading something new thing. तो खूप शांत आहे, तो कायम त्याच्या बेंचवर बसला असतो, अभ्यास करतो, वाचतो. He was not playful, तो पोरकट नाही. ठीक आहे. पुढचं चंचल, चल, अचल. मग आता चल हा शब्द, चल जी गोष्ट मुव्हेबल असते, हलत असते, जी स्थिर नसते तिला म्हणतात. आणि अचल, अचल हा शब्द याचा अर्थ पर्वत सुद्धा होतो. पर्वत एकदा जमिनीत रोवलेला असतो, तो हलतो का? नाही, तो स्थिर असतो. तसं चल, अचल, स्थिर, immovable things. Okay, the next one, चवदार, बेचव. It is very tasty and it is tasteless. त्याला अजिबात चव नाही, बेचव. ठीक आहे. We commonly use these terms. आपण रेग्युलर बोलण्यामध्ये या टर्म्स वापरतो. हो, my mother make a very sweet pakodas, that was very tasted. त्या टेस्टी असतात. It was very taste tasteful. मग पुढे टेस्टलेस. ओ, काय त्या दिवशी तयार झालेला पदार्थ होता ना, it was, तो बेचव होता, टेस्टलेस होता. ठीक आहे. पुढचं चिमुकला, प्रचंड, tiny. He is a very tiny marble, the piece of tiny marble and a huge mountain of marble. म्हणजे मोठ्या मार्बलचा, दगडांचा एक प्रचंड मोठा अवाढव्य असा ह्यूज जायगँटिक मोठा पर्वत आहे. ठीक आहे, दोन्ही अर्थाने वापरले जातात. पुढचा शब्द चोर, साव. हा शब्द परीक्षेत विचारला गेलेला आहे आधी पण, आणि इंटरेस्टिंग शब्द असतात. चोर म्हणजे थीव्ज, साव म्हणजे चांगला माणूस, ऑनेस्ट पर्सन. His, तो चोर आहे. अरे नाही नाही, तो चोर नाही, तो साव आहे, तो चांगला माणूस आहे. ओके, पुढचं जन्म, मृत्यू, बर्थ, डेथ, ते सांगण्याची गरज नाही. जबाबदार, बेजबाबदार, रिस्पॉन्सिबल, इररिस्पॉन्सिबल. जबाबदारच्या उलट होतो बेजबाबदार माणूस. ठीक आहे. He never take care of anything, he is very irresponsible. Okay, आज आपण जे विरुद्धार्थी शब्द समजून घेतले, we learn today the opposite words in Marathi and English also that are very much useful for speaking in English and in all exams. ठीक आहे, आले लक्षात? ओके, मग आजचा जो काही today's lesson, the chapter which we learn, आपण जो समजून घेतला तो जर आवडला असेल तर त्याला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर ते करा. ठीक आहे. I don't like to speak these things. हा, मला हे म्हणायला आवडत नाही, बट it was a तो प्रघात आहे त्यामुळे म्हणतोय. घटक आवडला असेल तर लाईक करा. थांबतोय. Good day, bye.